आदिवासी विभागाचे केंद्रबिंदू असलेल्या akole तालुक्यातील राजूर गावात डांगी जनावरांचे प्रदर्शन गेल्या तीन दिवसांपासून सुरू आहे. हे प्रदर्शन गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षांपासून चालत आलंय. या प्रदर्शनात डांगी प्रजातीच्या वळूंची निवड तसंच मोठ्या प्रमाणात डांगी आणि देशी जनावरं शेतकरी बांधव विकण्यासाठी आणत असतात. राजूरच्या मोठ्या माळरानावर जनावरांची खरेदी विक्री पार पडते. या खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. हे प्रदर्शन राजूर ग्रामपंचायत, आदिवासी विकास प्रकल्प विभाग राजूर, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानानं भरवण्यात येतं. डांगी वळू आणि बैलजोडीची निवड करून त्यांना बक्षीस व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येतं. तसंच चॅम्पियन म्हणून निवडल्या जाणाऱ्या वळूस रोख रक्कम व सन्मानचिन्ह दिलं जातं. या प्रदर्शनात रहाट पाळणे, खेळण्याची दुकानं आणि मनोरंजनासाठी तमाशा अशी अनेक करमणुकीची साधनं उपलब्ध असतात. या प्रदर्शनादरम्यान आदिवासी भागातील चाळीस गाव डांगांनासह अनेक ठिकाणचे नागरिक लाखोंच्या संख्येनं उपस्थित असतात. या प्रदर्शनास बक्षीस वितरण सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांना सर्व उपस्थितांनी उभं राहून श्रद्धांजली अर्पण केली. या प्रदर्शनात केली रुम्हणवाडी येथील धोंडीबा किसन बिन्नर यांच्या वळूने प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक भाऊसाहेब राजाराम घोटे तर तिसरा क्रमांक मधुकर कारभारी ढोन्नर यांच्या वळून पटकावला. या बक्षीस वितरणासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, पशुधन आयुक्त सुनील तुंबारे, पशुधन विकास अधिकारी दशरथ दिघे, गटविकास अधिकारी अमर माने, तालुका पशुधन अधिकारी डॉक्टर अशोक धिंदळे, राजूरच्या सरपंच सौ पुष्पा निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे, गोकुळ कानकाटे, किरण कानकाटे, भानुदास तिकांडे, ईश्वर वाकचौरे, राम मुतडक, शुभम येलमामे, अतुल पवार आदींसह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. akole टाईम्ससाठी मयूर भालेरावसह तेजस सावळे, राजूर यांचा रिपोर्ट.
नमस्ते. अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि त्यातला akole तालुका, akole तालुक्यातील राजूर हे गाव, इथं कित्येक वर्षापासून डांगी जनावरांचं हे प्रदर्शन भरतं आहे आणि त्यानिमित्तानं इथं चॅम्पियन असेल किंवा बाकी आदत, बाकीच्या जे काही वळू आहेत त्यांची आणि बैलांची निवड होते आणि खूप मोठं हे प्रदर्शन असतं. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की इगतपुरी तालुका असेल, जुन्नर तालुका असेल किंवा शेजारचा सिन्नर तालुका असेल, म्हणजे पुणे जिल्हा, इगत नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, ह्या सगळ्या परिसरातून इथं जनावरं विक्रीसाठी येतात, खरेदीसाठी बरेच लोक येत आहेत आणि कित्येक वर्षापासून एवढं मोठं प्रदर्शन भरतं. आणि हा जो वाण आहे डांगी जनावरांचा, हा फक्त इगतपुरीचा काही भाग असेल, अकोल्याचा काही भाग असेल, akole तालुक्याचा, जुन्नरचा आणि सिन्नरचा काही भाग आहे, इथंच फक्त हा डांगी जनावरांचा वाण भेटतो. ह्या जनावरांची जी त्वचा आहे ती तेलकट असते, जेणेकरून इथं प्र पर्जन्य मा मान खूप आहे आणि त्याच्यामध्ये ही जनावरं टिकतील, तग धरतील आणि ह्या आवतासाठी खूप चांगली ही जनावराची जात आहे किंवा बैल आहेत, गाई पण गाव गावरान गाई जे आपल्या खरं तर संवर्धन याचं केलं पाहिजे असं सरकार पण सांगतंय, राज्य सरकार सांगते, केंद्र सरकार सांगतंय आणि त्यानिमित्तानं ह्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन भेटावं म्हणून हे सगळं होतं आहे. या निमित्तानं सरपंच पुष्पाताई निगळे, त्याचबरोबर उपसरपंच, बाकी ग्रामपंचायत सदस्य असतील, कार्यकर्ते दत्ता निगळे असतील किंवा रामा मुतडक, ही सगळी मंडळी अगदी झटून काम करतायत आणि हे प्रदर्शन कसं यशस्वी होईल त्यासाठी यांचा प्रयत्न असतो. आलेल्या सगळ्या जे काही बैल मालक असतील, खरेदी करणारे असतील, त्याचबरोबर आलेले यात्रेकरू असतील, सगळ्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो. ही यात्रा संपन्न होते त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पण सुरू आहे. जो एक नंबरचा जो चॅम्पियन आहे तो akole तालुक्यातील मला वाटतं केळी रुमनवाडी गावचा आहे, धोंडीभाऊ बिन्नर यांचा तो वळू आहे आणि तो चॅम्पियनशिप ही दुसऱ्या वर्षी त्याने पटकवलेली आहे. त्याचा आणि बाकीचे जे कोणी बक्षिसं भेटली त्यांचंही सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि जे शेतकरी ह्या आपल्या बैलांसह किंवा कालवडांसह, गायींसह ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.